कुठली योजना दिली?
काय काय तुम्हाला वेगवेगळ्या योजनातून ते फायदा देत आहेत?
कुठली योजना दिली?
पंचनामा झाला तुमचा हे शेताचा?
कुठली पंचनामा झालाय? कुठला तुमचा पंचनामा करणारा तुमचा कोण असेल तो अधिकारी, तो आमच्या शेतापाशी आणि तर पोहोचलेला नाही.
हम्म.
मग कधी पोहोचणार? आम्ही मेल्यावर पोहोचणार का?
हम्म. हम्म.
आम्हाला आमचं इथं काय उरलंच नाही तर तुमच्या येणाऱ्या अधिकाऱ्याला आम्ही दाखवायचं काय?
हम्म.
हे पीक 10 दिवसानं पाण्यात आहे.
हम्म.
आणखीन तर नाही.
अजून नाही.
आणखीन तर नाही.
काय वाटतं या पिकाकडे बघितलं की?
काय बोलण्यासारखं राहिलंच नाही आता.
हम्म.
हां, काय सांगण्यासारखं राहिलंच नाही.
आता शेतकऱ्याकडे एकच राहिले, फक्त फाशी घ्यायचं.
सरकार म्हणतंय की आम्हाला आमचा महाराष्ट्र आत्महत्या, शेतकरी आत्महत्या मुक्त करायचा आहे. मग हे सगळं परिस्थिती.
कसा होईल आता? नाही नाही, कसा होईल?
हम्म.
बघा ना, लाईव्ह चालू आहे, बघा ना आता कसा होईल.
हम्म. हम्म. हम्म.
मीच प्रश्न विचारतो ना, कसा होईल?
हम्म.
असा होईल का?
सरकार म्हणते आम्ही योजना भरपूर देतोय शेतकऱ्यांना, आम्ही शेतकऱ्यांना समृद्ध करतोय.
कोणत्या योजना? कोणती योजना?
नमो योजना वगैरे देतात तुम्हाला.
कोणते नमो योजना दिली, ठीक आहे सर.
कारण राजकारणावरती न बोलण्यापेक्षा थोडंसं बाबा नाव सांगा मला, तुमचं नाव काय?
बालाजी वामन शिंदे.
बालाजी वामन शिंदे. आपण लहान मुलाला जसं जपतो, हे लहान मुलाला जपतो, तुम्ही तसं पिकाला जपलेला असते.
तसं आम्ही पिकाला पिकाला जपलेला आहे.
आज काय वाटतंय अशी पिकं बघितले भावना?
काय वाटतंय म्हणजे फाशी घेऊन मरावं वाटतंय आणि काय करायचं आता?
हम्म. हम्म.
काय राहिलंच नाही आमचं तर काय करावं लागेल आता?
हम्म. हम्म.
हं, लेकरं बाळं जगवावे कशी आम्ही आता?
हम्म.
आणि बोलावं कोणाला? आम्हाला काय माहिती नाही तर बोलायला जावं कोणाला?
हम्म. मग लोकप्रतिनिधी. महाराष्ट्रामध्ये त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये फार विदारक परिस्थिती आहे, जी संततधार सुरू आहे. हे जर बघितलं ना तर हे पाणी जे दिसतंय तुम्हाला, हे सगळं हे शेतीमधनं पाणी येत आहे. हा कुठला वडा नाही आहे किंवा वड्याचं पाणी किंवा नदीचं पाणी येत नाही, तर हे पाणी आहे शेतीमधलं पाणी आहे. या लातूर जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी आहे ते एकुरगा म्हणून गाव आहे, जे लातूर तालुक्यामध्ये येतं आणि लातूर ग्रामीण हा त्याचा भाग आहे. ह्या पाण्याचा प्रवाह पाहिला तर नदीच्या जसं त्याला स्पीड असते पाण्याला, तशी पाण्याची स्पीड आहे. एकंदरीत हे पाणी कुठून येतं आहे तर पाणी येते शेतामधून. सध्या शेतीमध्ये ऊस असेल, सोयाबीन असेल, हे लावण्यात आले. सोयाबीन एकदम असं तोंडाशी आलं होतं, पण सोयाबीनची आता माती झाली आहे. आता इकडं लातूर भागामध्ये जर बघितलं तर लातूरमध्ये सोयाबीनची जे आहे ते जास्त लागत असते किंवा सोयाबीन जास्त शेतकऱ्याकडून घेतलं जातं आहे, कारण ते नगद पीक आहे म्हणून. बाबा, तुमचं नाव काय आणि हे कधीपासून पाणी आलं इथे?
हे दत्तू रामा शिंदे.
हम्म.
पाणी हे आज 8 दिवस झाले हे पाणी असं चालू आहे.
हम्म, हम्म.
8 दिवसानंतर पासून जे पाणी जे चालले ते पूर्ण पिकाचे नुकसान झालेले आहे.
पूर्ण पिकाचं नुकसान झालं. काय लावलं होतं? किती एकर शेती आहे तुम्हाला?
मला 1 हेक्टर जमीन आहे.
1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर जमीन आहे.
2.5 एकर जमीन आहे.
काय लावलं होतं?
त्याच्यात सोयाबीन आहे.
सोयाबीन. आता आहे थोडं काय हाताशी आलंय का सोयाबीन?
काहीच नाही हाताशी यायचं तर नाहीच काही काही.
हम्म. हम्म. बाबा, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
हे इकडे ये.
ऐका, 10 किलोमीटर तुम्हाला शेत आहे ना?
हां, शेताचा.
हां, 10 किलोमीटरवरती आपले लातूरचे पालकमंत्री आले होते, शिवेंद्रराजे भोसले.
हां,
हे तुमच्या गावाला एवढं पाणी वाहतंय तर आले होते का?
ही कुठल्या गावात नुसत्या गावांनी फिरायले, असे रानानी हे जे तर नाहीतच.
हम्म. हम्म. इकडले आमदार कोण आहेत?
तिकडून तिकडले आमदार काय तिकडले
आमदार इकडले आमदार कोण आहेत तुमचे? आमदार कोण आहेत?
आमदार माझे नाही.
आमदार कोण आहेत?
रमेश रमेश कराड.
रमेश कराड. म्हणजे तुम्हाला आमदाराचं नाव पण म्हणजे माहीत नाही?
माहीत नाही.
हे आमचे भोळे शेतकरी आहेत, ते लातूर जिल्ह्यातले आहेत. आता ते म्हणतायत की जनतेतून आम्ही आमदार झालोय. आता प्रश्न पडतो की ह्यांनाच आमदाराचं नाव माहीत नाही म्हणल्यावर ते कशा आमदार झालेत, तो वेगळा भाग आहे. आपल्यासोबत अजून काही इथं तरुण शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं विचारणा करणार आहोत. आता इथं मला चालायला देखील परेशानी झाली, एवढं भयानक परिस्थिती या शेतीची झाली आहे. हे बघा, इकडे बघा, हे दिसतंय का? आता मी हे चप्पल नाही घातलं कारण इकडे काटे वगैरे असतील. हे दाखवा, हे थोडं मध्ये या. ते पाणी बघितलं का? हे सोयाबीन आहे. सोयाबीनवरती माझ्या मते अर्धा अर्धा फूट, एक एक फूट पाणी आहे. सोयाबीनला जे शेंगा लागल्या होत्या ना, त्या शेंगा मला थोडंसं चप्पल द्या. शेंगा जी लागल्या होत्या त्या शेंगा तुम्हाला दाखवतो. शेतकरी म्हणलं की त्याच्या पाचवीला पुंजल्याला हे संकट असतंय आणि फार भयानक विदारक परिस्थिती लातूर जिल्ह्यातली, त्यातल्या त्यात लातूर ग्रामीणची झाली आहे. हे पाणी तुम्हाला अंदाज दाखवतो. ते अंदाज दाखवण्यासाठी मला आतमध्ये जावं लागेल. पाणी शेतीत नेमकं किती आहे हे काढा मला एकच मिनिट. हे बघा, अवघड आहे मला. हे बघा, कसं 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 शेतकऱ्यांनी जगावं आणि कसं मरावं. कॅमेरा मला एकदा विनंती करतो, हे बघा, हे पाणी दाखवा. आता हे सगळं माझं ओलं झालंय. हे पाणी बघितलं का? गुडघ्याच्या वर पाणी आहे. सोयाबीनची हाईट जी असते ती 1-1.5 फूट असते. हे सोयाबीनची परिस्थिती आहे सध्या, फार बिकट परिस्थिती आहे. माझे पाय देखील ह्याच्यात हात अडकतायत. शेतकऱ्यांनी जगायचं तर कसं जगायचं? सरकार एक नाही दोन दोन घोषणा करते, चार चार घोषणा करते, पण त्या घोषणा कुठे तर अंमलात येतात का? इकडे शेतकऱ्याला हमी भाव द्यायचा नाही, सोयाबीनला किंमत द्यायची नाही आणि त्यात ही आसमानी संकट यांच्यावरती ओला हो येते. आणि त्यातल्या त्यात आपला लातूर जिल्हा म्हणलं की थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी होतं, पण या 2-3 वर्षामध्ये पावसाचं प्रमाण आपल्याकडे जास्त झालंय. हे बाबा आहेत, शेतकरी आहेत. बाबा, हे कधी एवढं पाणी आणि काय?
हे पाणी 10 दिवसापासून चालू आहे आमच्याकडं. हे 10 दिवस झालं पाणी चालू आहे. हे आमचं पूर्ण शेती आहे. हे पूर्ण शेतीची सोयाबीनची हाईट बघता तुम्ही, तर हाईट बघता आमचा हा तुम्ही कॅमेरा फिरवू शकता इकडं, तर हे आमचा फक्त पाला ओपन आहे, पाला उघडा आहे फक्त आणि शेंगा पूर्ण आमच्या पाण्यात आहेत. आणि जे काय कोण कार्यरत आहे, आम्ही शेतकरी आहेत, आम्हाला कुठलंही काय माहित नाही कोण आमदार आहेत, कोण खासदार आहेत, कोण आमचे कोण पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले.
आज आले तेवढं की?
आज आले म्हण, निवळीमध्ये आले.
म्हण, तुम्हाला कल्पना नव्हती का?
नाही नाही, आम्हाला काही कल्पना नाही. आम्ही शेतीमध्ये काम करणारे लोक आहेत. आणि ती शिवेंद्रराजे भोसले आमचे पालकमंत्री, हे आमचं गाव आहे एकुरगा, मी तानाजी शिंदे शेतकरी, आणि ते निवळीमध्ये पाहणी करतात.
किती किलोमीटर गाव आहे?
आमच्यापासून 7 किलोमीटरवर पाहणी करतात. पाहणी करतात तर तुम्ही शेतीची पाहणी करा ना.
गावात पाणी घुसलंय मान्य आहे ते पण आम्हाला. आमच्या घराच्या नुकसानापेक्षा आमची उपजीविका जी जमीन आहे, शेतजमीन आहे, आमचं सोयाबीन आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, हे पाण्याखाली गेलंय आणि हे पाहणी करतात गावाची.
सरकार म्हणते ना शेतकऱ्यांना आम्ही फार योजना देतोय, ते काय काय तुम्हाला वेगवेगळ्या योजनातून ते फायदा देत आहेत.
कुठली योजना दिली? कुठली योजना दिली?
पंचनामा झाला तुमचा हे शेताचा?
कुठली पंचनामा झालाय? कुठला तुमचा पंचनामा करणारा तुमचा कोण असेल तो अधिकारी, तो आमच्या शेतापाशी आणि तर पोहोचलेला नाही. मग कधी पोहोचणार? आम्ही मेल्यावर पोहोचणार का? आम्हाला आमचं इथं काय उरलंच नाही तर तुमच्या येणाऱ्या अधिकाऱ्याला आम्ही दाखवायचं काय? हे पीक 10 दिवसानं पाण्यात आहे, तर हे 2-3 दिवसामध्ये पीक आमचं जाईल आणि तुमचा अधिकारी परत येईल. काय दाखवायचं आम्ही त्याला? तुम्ही गाव पाहता, तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही कोण आमदार आहात?
कोण आहे आमदार आपले?
कोण आमदार? कोण रमेश कराड आहेत आहेत असं म्हणतेत.
कधी दिली गावाला?
आमच्या गावात तर कधी तो आमदार आलेला नाही. रमेश कराड आहे असं आम्ही ऐकतो, पण रमेश कराड आहे ते गावात आले, आमच्या शेतीचं काही बघितलं तर आम्हाला माहित होईल की आमचे आमदार रमेश कराड आहेत.
तुम्हीच निवडून दिले का? असं कसं म्हणाला? जनतेचा कोल आहे म्हणतात ते.
हे बघा, निवडून आले कसे ह्यावर मी शेतकरी आहे, ह्यावर मोठा विषय मला काय कळणारा नाही आहे. कसे निवडून आले, कसं निवडून येतात? शेतीचं कुठलं काम नाही, शेतकऱ्याला कुठलं काय नुकसान भरपाई नाही, निवडून
आहे. आपण राजकारणावरती न बोलण्यापेक्षा थोडंसं बाबा नाव सांगा मला, तुमचं नाव काय?
बालाजी वामन शिंदे.
बालाजी वामन शिंदे. आपण लहान मुलाला जसं जपतो हे लहान मुलाला जपतो, तुम्ही तसं पिकाला जपलेलं आज काय वाटतंय अशी पिकं बघितले?
तसं आम्ही पिकाला जपलेलं आहे. काय वाटतंय म्हणजे फाशी घेऊन मरावं वाटतंय आणि काय करायचं आता? काय राहिलंच नाही आमचं तर काय करावं लागेल आता? लेकरं बाळं जगवावे कसे आम्ही आता? आणि बोलावं कोणाला, आम्हाला काय माहिती नाही तर बोलायला जावं कोणाला?
मग लोकप्रतिनिधी वगैरे तुम्हाला कधी भेट दिली
कोण नाही निवडणुकीला तेवढे येतात, बाकीचे कोणी बघा येत नाहीत कोणा.
का? बघायला येत नाही. पंचनामा केला हा तुमच्या
काही नाही आले नाहीत अजून.
काय नाव आहे तुमचं?
बालाजी वामन शिंदे.
बालाजी वामन शिंदे. किती मुलं किती आहेत तुम्हाला? शाळेत किती आहेत?
शाळेत मुलगा एकच आहे आपल्याला.
एकच आहे. हे सगळं भागते का असं हे आता झाल्यावर सगळं हातात
काय करावं लागेल आता? कोणाला मागावं आता? जायचं रोजानं भागवायचं.
सरकार म्हणते की तुम्हाला ते काहीतरी नमो योजना वगैरे सगळ्या देते, मग त्याचा फायदा?
काय काय आम्हाला आलेलं नाही.
भागते का?
नाही भागून करावं काय आता? काय करावं लागेल?
हे काहीतरी लागेल हाताशी?
काहीच लागत नाही. काय लागणार आहे ह्याला?
हे बघा, हे दाखवा.
ह्याला काय लागणार आहे? काय काय नासून गेलेलं आहे हे सगळं. काय लागेल हाताला?
बाबा बघितलं तर, बाबाची परिस्थिती बघितली तर ज्या पद्धतीनं आपण लहान मुलांना आपण सांभाळत असतो, त्याला खर्च करत असतो, हा शेतकरी म्हणला ना एक मटका आहे, एक डाव आहे, जो शेतकरी ह्या निसर्गाच्या भरवशावरती लाखो रुपये ह्या जमिनीमध्ये टाकतो आणि ह्या जमिनीची जी आजची परिस्थिती आहे हे बघा, हे तर राहिलंच नाही, काही वरच आले उपटून. हे काही शेत आहे, सोयाबीन आहे. आमच्याकडे लातूरकडे सोयाबीनला जास्त मागणी असते आणि आजची ही परिस्थिती आहे.
आता शेतकऱ्यांना एकतर रडताही आहे ना, म्हणजे तोंड दाबून काहीतरी बुक्क्याचा मारा असतो, असं सरकार सध्या या शेतकऱ्यांच्या बाबतीत तोंड दाबून बुक्क्याचा मारा देत आहे का? किंवा वेळेवरती पंचनामे होते. एक तरुण शेतकरी आहे माझ्याकडे. बाबा, आता मला सांग, हे सगळे झालंय, सरकार तितक्या तत्परतेने इथलं जिल्हा प्रशासन असेल, मग इथलं तुमचं कोण स्थानिक प्रशासन असेल, तलाठी असेल, कोण इथला मंडळ अधिकारी असेल, ते तेवढ्या तत्परतेने तुमच्यापर्यंत येऊन पंचनामे केले का? हे सगळं नुकसान झालं तर?
आणखीन तर नाही. आणखीन तर नाही.
अजून नाही.
आणखीन तर नाही.
काय वाटतं या पिकाकडे बघितलं की?
काय बोलण्यासारखं राहिलंच नाही आता. हा, काय सांगण्यासारखं राहिलंच नाही.
आता शेतकऱ्याकडे एकच राहिले, फक्त फाशी घ्यायचं.
सरकार म्हणतंय की आम्हाला आमचा महाराष्ट्र आत्महत्या, शेतकरी आत्महत्या मुक्त करायचा आहे. मग हे सगळं परिस्थिती
कसा होईल आता? नाही नाही, कसा होईल? बघा ना, लाईव्ह चालू आहे, बघा ना आता कसा होईल. मीच प्रश्न विचारतो ना, कसा होईल? असा होईल
सरकार म्हणते आम्ही योजना भरपूर देतोय शेतकऱ्यांना, आम्ही शेतकऱ्यांना समृद्ध करतोय.
कोणत्या योजना? कोणती योजना?
नमो योजना वगैरे देतात तुम्हाला.
नमो योजना दिली, ठीक आहे सर. खताचे रेट काय वाढले? हा. खताचे रेट काय वाढले? परवडती शेती. बरं ठीक आहे, त्यातून पण आणून करता यायचं आम्ही. निसर्ग साथ देत नाही आणि सरकार बघत नाही, त्याला काय करायचं?
तर आम्हाला गेल्या वर्षी विमे नाही.
काय झालं कधीपासून नाही?
गेल्या वर्षीचं पण विमा अनुदान काही नाही आणि ह्या वर्षी पण अशी परिस्थिती आहे, आम्ही जगायचं कसं? सगळ्यात मोठा
इथं आले होते की पालकमंत्री कधी आले का? आज आले होते वाटतं?
नाहीत आलेले. निवळीला येऊन गेले गावातल्या गावातून, तिथून आमच्याकडे आलेले नाहीत. आणि फुल 2 दिवस झालं फुल जोरात पाऊस चालू आहे.
जोरात.
हा, फार सगळं सोयाबीन पाण्यात आहे.
खोटं बोलायचं नाही आपल्याला. ते बघा, गुडघ्याच्या वर पाणी आहे आमच्या.
हा, आहेच की बाबा, बघा.
फार भयानक परिस्थिती आहे आणि यातनं आता हा शेतकरी वाचेल कसा, शेतकरी तग कसा धरेल, फार आता ते फार
तर शेतकरी सोडून द्या, मी माझे जनावर माझ्या भावाच्या शेडमध्ये नेऊन बांधले.
तुमचे जनावर?
हो, माझे जनावर माझ्या भावाच्या शेडमध्ये, माझं जरा थोडं खालवत, माझ्या भावाचं थोडं वर आहे, त्या शेडमध्ये नेऊन बांधले. शेड पण नीट राहील नाही.
हे सगळं तर पंचनामा व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे.
पण ते आता काहीतरी QR code आलाय, ते काय QR code काय भानगड आहे?
सकाळी करून बघितलं पण ते काही झालंच नाही आम्हाला.
टाकलेला आहे, ओपनच होत.
हा.
सर, आमच्या मंडळ अधिकाऱ्यानं हा QR code टाकलाय, पण त्या QR code ज्यावेळेस आम्ही ओपन करायला जातो त्यावेळेस तो ओपन होत नाही. तर आम्ही शेतकऱ्यांनी कुठे जायचं तो QR code पाहण्यासाठी? मंडळ अधिकारी म्हणतो की तुमची पंचनामा करा, तर तुम्ही तो QR code तुमच्या ग्रुपला टाकला.
सकाळी एक तास जातो.
किती शेतकऱ्याकडे ग्रुप आहेत?
गावात लवकर ST येत नाही, QR code कसा येऊन तुम्हाला ते open झाला?
कसा येणार आहे? अहो, आम्हाला ST नाही वेळेला, तर आम्हाला QR कोडची काय गरज आहे? तुम्हाला एवढं नुकसान झालंय तरी सरसकट देणं गरजेचं आहे.
सरसकट देणं गरजेचं
सरसकट द्या ना तुम्ही. काय आता हे बघा, तुमचं लाईव्ह आहे, माझ्याकडे 7-12 आहे, माझं शेत पूर्ण पाण्यात गेलेलं आहे, तर तुम्ही QR code द्यायची काय जरूरत आहे आम्हाला?
तुमच्याकडे सातबारा आहे.
काय गरज आहे QR कोडची? काय गरज आहे? तो मंडळ अधिकाऱ्याला आम्ही विचारलं की अरे बाबा, आमचं शेत समजा पाण्यात गेले, माझी सोयाबीन पाण्यात गेली, तर तो म्हणतोय की तो QR code तुमच्या ग्रुपला टाकलाय. किती जणाला गावाला गावात जो ग्रुप असतील काय असतील, किती शेतकऱ्याला ग्रुप ते जॉईंट आहेत? नाहीत. आमच्याकडे साधे मोबाईल आहेत.
बाबा, तुम्हाला थोडं शेतीतलं नॉलेज दिसतंय, मला एक प्रश्न विचारायचा आहे जाणीवपूर्वक, तुम्हालाही सांगतो. काय असतंय की आजच तो मुद्दा निघाला होता आणि त्यावरनं तुम्हाला सांगतो की 65 मिलीमीटर पाऊस जर पडला, 65 मिलीमीटर जर पाऊस पडला तर ते ओला दुष्काळ म्हणा, ओला दुष्काळ म्हणा किंवा ते तुमचं काय हे सगळं आहे ते सरसकट दिलं जातं.
ओला दुष्काळ काय असेल ते सरसकट दिलं जातं.
पण आपल्याकडे कसं झालं लातूरमध्ये, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कधी 40 पडालाय, कधी 35 पडालाय, कधी 30 पडालाय, पण रोज पडायलाय.
रोज पडायला.
पण एकदाच तो 65 मिलीचा जी नोंद होणार झाली, हे सरकार मग त्या कुठं तर कायद्याच्या किंवा त्या नियमाच्या ह्याच्यात अडवून तुम्हाला ठेवलंय का?
हे बघा, आता मी ह्याच्या सांगतो तुम्हाला की आता आमचं मुरुड मंडळ आहे. मुरुड मंडळामध्ये हे माझं एकुरगा गाव आहे. तो मुरुड मंडळाचे पाहणी करतात. मुरुड मंडळामध्ये गाय गावामध्ये एवढा पाऊस नाही आहे आणि काय गावामध्ये 65 पेक्षा अधिक पाऊस आहे, जास्त पाऊस आहे. त्याची कोण पाहणी करणार? हा प्रशासनाला कळत नाही का?
नुकसान तर झालंय.
नुकसान ही तुमचा लाईव्ह कॅमेरा फिरवा ना. आम्ही असं बोलतो, गावात बसून बोलतो, हा विषय नाही. हे माझं सोयाबीन आहे, हे सोयाबीन पूर्ण पाण्यात तुम्हाला किती दिसते? याचा फक्त पाला उघडा दिसते, बाकीचं तर माझ्या शेंगा कुठल्या राहिल्या नाहीत. ह्याला काढून करायचं काय? बरं, हे निघेल का? मग आमचे लेकरं बाळा शिकवायचे कसे? आम्ही जगायचं कसं? आमचं वर्षभर खर्च कसा करायचा? किंवा वर्षभर आम्ही खायचं तरी काय? जाऊ दे, आम्ही लेकरं आणून शाळेतले आम्हाला पुरवून नाही झालं तर आम्ही घरी बसू, पण आम्ही खायचं तरी काय? लेकरा बाळाला खाऊ घालायचं काय? मग हे पालकमंत्री करतात काय? हे कोण आमचे काय आमदार आहेत, माननीय असतील काय असतील ते आम्हाला माहीत नाही शेतकऱ्याला, पण हे करतात काय? हे गावात जातात, कुठेतरी स्टेज टाकून एखादी सभा घेतात. त्यापेक्षा शेतीत येऊन बघा ना तुम्ही. साहेब, तुम्ही शेतीमध्ये आलात, हे तुम्ही पाण्यात आहात, तुम्ही पाण्यात आहात, मी शेतकरी पाण्यात आहे. मग असा आमदारांनी येऊन पाण्यात बघा, हे सरसकट द्या, सरसकट शेतकऱ्याचं नुकसान झाले. हे माझं एकट्याचं झालंय, वैयक्तिक झालंय हा विषय नाही, ही प्रश्न पण नाही. हा एकंदरीत टोटल तुम्ही कुठल्याही एरियामध्ये जावा, आम्ही तुम्हाला नेलंय असं जाऊ नका, कुठल्याही एरियामध्ये जावा, तुम्हाला एवढं पाणी दिसेल, एवढंच नुकसान दिसेल. आणि तुम्ही कुठलं मिलीमीटर मोजताय? कसं मिलीमीटर कुठलं माप आहे तुमचं?
माप कशाला लावताय?
कसं माप आहे? हा माप इथं येऊन लावा, शेतकऱ्याच्या शेतात येऊन माप लावा. तुम्ही डांबरीवर बसून, स्टेजवर, उंच ह्याच्यावर बसून माप लावून कसं माप तुम्हाला सापडेल?
सरकार कुठले का असे ना, सरकार बघा, सरकार कुठला का असना, आमदार कोणी का असे ना, पण ही शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे आता तुम्हाला मला काही सांगायची गरज नाही.
सरकार कुठलंही असू द्या.
मी कुठं थांबलोय, कुठल्या लवणात थांबलो नाही शेताच्या.
काही नाही, फिरवा कॅमेरा तुमचा.
एक असं चौकडा आहे बघा, हे सगळीकडे पाणी तुम्हाला तसं दिसते. आता त्याचे पानं तेवढे वरी आहेत, शेंगा मात्र पाण्याच्या आतमध्ये येतात. ह्या जर 2-3 दिवस अजून ह्या अशा शेंगा राहिल्या तर ह्या नाचत्याल किंवा जे सोयाबीन काढायला आले ते उगवायला लागेल.
सर, दोन दिवस ठेवायची गरज नाही.
हे बघा, हे सगळं सध्याचीच परिस्थिती आता फार
पहा. हे पहा, याला 2 दिवस ठेवायची काय गरज आहे? ह्याच्यात राहिलंय काय? हे पहा, राहिलंय काय?
बंद झालं. तर बघा, हा सगळा आपण हा विषय ग्राउंड रिपोर्ट करतोय. तो इकुरगा गाव आहे, मुरुड मंडळ म्हणले आहे, मुरुड मंडळमध्ये येत आहे आता, मुरुड सर्कल येत आहे.
हा, मुरुड.
आज शिवेंद्रराजे भोसले पालकमंत्री जे आहेत आपल्या लातूरचे, ते आले होते. त्यांनी सांगितले की शेतकऱ्याला आम्ही पाठबळ देणार आहोत. आता नेमकं कसं पाठबळ देणार आहेत?
काय ह्यांच्या आता तोंडाला पानं पुसले जाणार आहेत.
एकच हे पालकमंत्री जे आहेत, हे माननीय आमदार आहेत, कधी आम्ही मेल्यास येणार आहेत का आम्ही वाहून गेल्यास येणार आहेत? ही आमची पाहणी करायला ही गावात फिरायला लागलेत.
येते की हेलिकॉप्टर पुन्हा मग?
हा? हेलिकॉप्टर येतील ना, हे आमचे मृतदेह प्रेत नेऊन पोहोचवण्यासाठी येतील ना. असं तर यायची ह्यांचं काय दिसेना गेले. आज आमचे माननीय पालकमंत्री आले होते, त्यांनी यायला पाहिजे होते, बघायला पाहिजे होते. म्हणजे कधी येणार? आम्ही मेल्यावर येणार का? कधी येणार? आम्ही वाहून न गेल्यावर येणार? चला आमचे गुरंढोरं दाखवतो आम्ही कसे बांधलेत. उंचावर आमचा जिथं भरा असेल, ज्या ठिकाणी आमचं उंचाचं ठिकाण आहे, ह्या ठिकाणी आम्ही गुरंढोरं, आमचे गुरंढोरं मेले, शेतकरी मेले, तर ही पालकमंत्री, ही कोण आमदार, ही परत येणार का आमच्याकड?
फार भयानक परिस्थिती आहे.
आणि आमच्या मुलाची कोण घेणार काळजी ह्याच्यात?
आम्ही तुमचं दुःख ओळखू शकतो, फार भयानक परिस्थिती आहे. आणि मी होतो थोडंसं पाठीमागून दाखवा, हे सगळं परिसर आहे तो मुरुड सर्कल, लातूर ग्रामीणचा हा भाग येतो. लातूर ग्रामीणच येतो ना?
हा, लातूर.
लातूर ग्रामीणचा भाग येतो. सोयाबीनचे फक्त पानं दिसायले तुम्हाला. आता बघूयात, शेतकरी हवालदिल झालाय, हे सगळं बघून आता तो स्तब्ध झालाय की आता जगायचं कसं, की आता फार मोठे प्रश्न यांच्या समोर आहेत.